24 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर आजपासून पीक विमा वितरण सुरू झाल्याची माहिती कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिली. राज्यातील 24 जिल्ह्यांमध्ये खरीप हंगामात पावसाचा खंड यासह विविध नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं त्याबाबत प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत 24 जिल्ह्यातील सुमारे 52 लाख शेतकऱ्यांना सुमारे 2216 कोटी रुपये इतका अग्रिम पीक विमा मंजूर करण्यात आला. त्यापैकी आज 1690 कोटी रुपये वितरित केले असून 634 कोटी रुपयांचं वितरण वेगानं सुरू आहे, अशी माहिती कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिली. पीक विमा देण्याबाबत जिल्हा प्रशासनाच्या स्तरावरून अधिसूचना काढण्यात आल्या असून शेतकऱ्यांना पीक विमा अग्रिम वेगाने वाटपाचे काम आजपासून सुरू झाल्याची माहिती राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिली. 24 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी ही फार मोठी आणि आनंदाची बातमी म्हणावी लागेल, कारण आजपासून तुमच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम या ठिकाणी वितरित झालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. धन्यवाद.